नमस्कार मंडळी, तर आज मी तुम्हाला नवीन रेसिपी दाखवत आहे. तर मी रव्यापासून तुम्हाला मेदूवडा बनवून दाखवत आहे. तर हे बघा, मी कढई ठेवली, गॅस गरम पेटवला आहे. आता तेल टाकलं आहे. तर तेलामध्ये जिरे टाकते, नंतर 4 हिरव्या मिरच्या टाकल्या. तुम्ही चिली फ्लेक्स पण टाकू शकता, कारण तिखट नाही करत आहे मी, कारण छोटा मुलगा असल्यामुळे. कोथिंबीर टाकली. आणि हिंग टाकत आहे थोडासा, पाणी टाकते. तर ही वाटी ना, तर 1.5 वाटी मी रवा घेतला आहे हा. आणि चवीपुरतं मीठ. हे बघा, पाणी उकळले, आता रवा टाकून देऊ आपण. आणि असं पटपट हलवायचं बरं का हे, म्हणजे त्याच्या गठोळे होत नाही. चांगलं असं उचटणीने असं मस्त चांगलं हलवून घ्यायचं. तर हे बघा, असा रवा झाला का गॅस बंद करून टाकायचा. आणि आता हा थंड होऊ द्यायचा, त्यावर आपण सांबर बनवून घेऊ मेदूवड्याचं. <clears throat> तर आता आपण सांबर करून घेऊ. तुरीची डाळ आणि मुगाची डाळ आणि याच्यामध्ये ना थोडीशी चिंच हे मी शिजून घेतलं आहे. तर आता डाळ शिजली ना तर सांबारचा मसाला बनवून घेऊ. <clears throat> तर हे ना माझ्या लक्षात नाही राहिलं याचं व्हिडिओ घ्यायचा. तर याच्यामध्ये कांदा, टोमॅटो, लसूण, तर हे आता मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं आहे सांबरसाठी. तर मोहरी टाकते, जिरे टाकले, आलं टाकायचं असं ठेचून थोडंसं, कढीपत्ता, थोडासा हिंग आणि प्युरी टाकायची.
तरी प्युरी ना चांगली परतून घ्यायची, म्हणजे कांद्याचा आणि लसणाचा कच्चा वास आहे ना निघून जातो. <clears throat> आता कोणी कोणी काय करतं, कांदा आणि टोमॅटो आहे ना असं कापून टाकतं छोटं छोटं, पण ते कापून टाकलं ना तर सांबर दिसायला पण चांगलं दिसत नाही आणि त्याच्यामध्ये ते मिक्स होत नाही. मग पाणी डाळ एकीकडं पाणी एकीकडं असं होऊन जातं. तर सांबर करताना अशी प्युरी करायची आणि मगच सांबर करायचं. टेस्टी पण खूप होतं आणि एकदम छान होतं. आणि ते असं इकडं तिकडं डाळ म्हणजे असं हे नाही होत, एकदम प्लेन डाळ होऊन जाते.
हं, हं.
हे बघा किती छान तेल सुटलंय मसाल्याला, प्युरीला. तर आता हळद टाकते आणि लाल मिरची टाकते आणि हा सुहानाचा सांबर मसाला आहे. तर हा 10 रुपयाची पुडी एक हा टाकून देते. तर आता मस्त हे सगळं तयार झालं आहे परतून. तर हे बघा आता डाळ टाकून देत आहे. आणि सांबर आहे ना म्हणजे थोडंसं असं पातळच करायचं, जास्त घट्ट नाही करायचा. सांबारला पाणी थोडं जास्तच टाकायचं. आता हे एकदम बरोबर झालं आहे. आता याला आहे ना 15 ते 20 मिनटं कमी गॅसवर उकळून द्यायचं. मस्त एकदम उकळून द्यायचं तर म्हणजे टेस्ट पण येते भाज्या सांबारला. हे बघा धना पावडर राहिली होती टाकायची आणि धना पावडर आहे ना अशी वरतून टाकायची, म्हणजे ना त्याचा फ्लेवर छान येतो आणि भाजी पण अजून टेस्टी लागते. सॉरी आपलं सांबर अजून टेस्टी लागतं. आणि चवीपुरतं मीठ, कोथिंबीर वरतून पण टाकणार आहे, पण याच्यामध्ये टाकली ना थोडी उकळल्यानंतर आहे ना तर चांगला फ्लेवर येतो कोथिंबीरीचा पण. तर हे बघा गूळ टाकते सांबरला. गूळ म्हणजे हा पाहिजेच बरं का, गूळ टाकायचाच. आता आम्ही थोडा टाकला आहे, तुम्ही याच्यापेक्षा जास्त पण टाकू शकता, तुम्हाला जसं आवडेल तसं करा.
बघा किती छान कलर आला आहे आणि इतका छान वास येतो आहे, मस्त असं वाटतं लगेच खाऊन घ्या, पिऊन घ्या. तर बघा हे रवा आहे ना थंड झाला आहे आता. <clears throat> तर आता हा मी मळून घेते, याचे मेदूवडे तयार करून घेते. चांगला असा मळून घ्यायचा बरं का, त्याच्यामध्ये गठुळे वगैरे राहिल्या नाही पाहिजे असली तर. तर हे बघा असं मळून घेतलं मी. आता एकसारखे याचे आपण गोळे करून घेऊ. तर हे बघा, तर असे गोळे करून घ्यायचे आणि याला मधून असं छिद्र पाडायचं मेदूवड्याला. तर हे बघा एवढे सगळे पण वडे मी करून घेतलेले आहे. आता हे 4-5 राहिले करायचे. असं दोन्ही बाजूनं छिद्र पाडून घ्यायचं आणि थोडं प्रेस करायचं हातावर, म्हणजे मग तर हे बघा किती छान तरी आली आहे सांबरला आणि किती छान म्हणजे एकदम मस्त झालं आहे. तर नक्की तुम्ही ना प्युरी करूनच सांबर करा. तुम्हाला जर माझं सांबर आवडलं ना तर खाऊन बघा आणि मग मला कमेंट करा आणि मग मला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. तर हे बघा एवढे आपले मेदूवडे झाले. तर आपण आता तळून घेणार आहोत. तर तेल गरम व्हायला ठेवलं आहे मी. तर तेल तापलं आहे, तर आपण एक एक मेदूवडा सोडू त्याच्यामध्ये.
आणि याला आहे ना उलट पालट करत राहायचं बरं का सारखं. तर हे बघा कलर बघा किती सुंदर आला. आणि ना कमी गॅसवर तळायचे बरं का हे. हे बघा किती छान आले आणि खूप असे मस्त क्रिप्सी वाटतंय बरं का. तर हे बघा एवढे मेदूवडे झाले 1.5 वाटीचे. तर सगळ्यांनी या मेदूवडे आणि सांबर खायला. तर हे बघा सांबर किती आहे, खूप छान झाला आहे. तर सांबर आणि मेदूवडा आणि इडली पण केली आहे बरं का. आम्ही इडलीची रेसिपी नाही दाखवली. तर सगळ्यांनी या खायला. तर बघा या खायला मस्त झालं, खूप क्रिस्पी झाला आहे मेदूवडा. इडली सांबार पण आणि मेदूवडा पण खूप छान झाला. बाय.